मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Grama Seema YouTube news channel. Grama Seema YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Grama Seema YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त त्यांच्या आंबेडकर चौकातील पूर्णाकृती पुतळ्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व त्यानंतर जय भीम जय भीम व जो संविधान का बात करेगा वही देश पर राज करेगा, शिवशक्ती भीमशक्ती जिंदाबाद अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. सदर प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, महानगर क्षेत्रप्रमुख विष्णू कारमपुरी महाराज, उपशहर प्रमुख रेवणसिद्ध बुक्कानुरे, जर्गीस मुल्ला, उपशहर प्रमुख अमित भोसले, शहर प्रमुख उपशहर प्रमुख संताजी भोळे, उपशहर प्रमुख सोमनाथ बनपट्टे, कामगार सेनेचे गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, राकेश माळकोटे रेड्डी यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते.
जय भीम, जय भीम. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी व शिवसैनिक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत, अभिवादन केलेलं आहोत. मला एक सांगायचं आहे की वेळ आलेली आहे, सध्या आपल्या हातात हत्यार आलेली आहे, वेळ आलेली आहे. सर्व जनतेने ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे आपण स्वातंत्र्याने जगतो ते नष्ट होण्याची वेळ आली आहे. त्याचबरोबर जनतेने या नष्ट होण्याच्या वेळेला जागृत होऊन या हुकुमशाही लोकांना लांब करावं आपल्या आता मतदानाच्या अधिकारानं. त्याचबरोबर बाबासाहेबांचे अनुयायी नेहमी म्हणतात की आमचा बाप घटना केलेला आहे, आमचा बाप घटना केलेला आहे, आपला बापाचा घटना धोक्यात आलेली आहे. आता सर्व काही विसरून आपण या घटना वाचविण्यासाठी, बाबासाहेबांना अमर ठेवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या हुकुमशाही लोकांना लात लाथ घालून बाहेर काढावं असे जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत उपस्थित आहोत. डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि त्यांनी या देशाला जी राज्यघटना दिलेली आहे, त्या राज्यघटनेचा जो मोठ्या प्रमाणामध्ये दुरुपयोग करून सत्ताधाऱ्यांकडून या राज्यघटनेवर अनेक अत्याचार करण्याचा प्रयोग त्यांनी चालू केलेला आहे. याच्या विरोधात सर्व शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येऊन मोठा भविष्यामध्ये लढा देण्याचा देण्याची वेळ येणार आहे. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना ताकद द्यावं अशा पद्धतीच्या आम्ही या ठिकाणी प्रार्थना केली आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र ठेवण्याचा जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो मूलमंत्र दिलाय, शिवशक्ती आणि भीमशक्ती अधिक मजबूत करण्याचा आम्ही आज आज या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं सर्व शिवसैनिकांनी मिळून संकल्प केला आहे. जय भीम.
आंबेडकरांचा.